महाराष्ट्र किरण महाराज साहेब भाऊ शिरा साहेब यांच्या मदतीने त्यांच्या मी आहे तर किरण टेक्नॉलॉजी युज करण्याआधी तुमचं उत्पादन हे तरी किती निघायचं पन्नास ते पंचावन्न पन्नास पंचावन्न आज जवळजवळ तुमचं हे पंचाळीस टन गुंठे सुटलेला आहे एकशे पाच टन गेला पंचाळीस गुंठे एकशे पाच टन निघला आणि पूर्वी या ठिकाणी किती निघायचं पन्नास ते पंचावन्न निघायचं काय आता उत्पादनामध्ये वाढ झाली तुमच्या कारकिर्दीत मागचे दहा वर्ष पंधरा नाही झाली तुम्ही समाधी हे तुमच्या मित्रांनी तुम्हाला सांगितलं नसतं तर परिस्थिती चावर आज म्हणजे काय हे जे काय तुमचं किरण टाकूजी मध्ये शिती आज तुमची मदत आहे त्याबरोबर किरण टाकूजी काही घेतली इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय समजू शकता आज चार शेतकऱ्यांना सांगता समजून सांगू शकतो ना आज तुमचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी समाधानी आहे